नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आपण अमावस्येला अशा कोणत्या कोणत्या गोष्टी केल्याने आपल्या घरातील दोष, नकारात्मकता आणि काही अडीअडचणी असतील त्या निघून आपल्या घरात सकारात्मकता वाढेल आणि आपल्या घरात जे काही दोष असतील ते निघून जातील. तर या अमावस्येला आपण अशा कोणत्या कोणत्या गोष्टी करू शकतो हे आपण आजच्या या व्हिडिओत बघणार आहे. जेव्हा पृथ्वीवरून चंद्र दिसला नाही तेव्हा त्या स्थितीला अमावस्या असे म्हणतात. अमावस्येला पूजा केल्यास तो व्यक्ती पितरांच्या ऋणातून मुक्त होतो असे म्हणतात. भारतीय संस्कृतीत अमावस्येशी अनेक सण आणि व्रतांचा संबंध आहे. ही अमावस्येचा दिवस आणि रात्र खूप महत्त्वाची असते. कार्तिक महिन्यातील अमावस्येला ज्याप्रमाणे आपण माता लक्ष्मीची पूजा करून आपण दिवाळी साजरी करतो, त्याचप्रमाणे आपण माता लक्ष्मीची पूजाही अमावस्येला करू शकतो. त्याचबरोबर आपण श्रीयंत्राचीही पूजा अमावस्येला करू शकतो. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या घराचीही स्वच्छता करायची आहे. घराची फरशी पुसताना त्या पाण्यात खडे मीठ, हळद टाकायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता आहे ती बाहेर निघून जाईल. अमावस्येच्या दिवशी काही उपाय केल्याने पितरांचे आशीर्वाद मिळतात. प्रत्येक अमावस्येचे विशेष महत्त्व असते. या दिवशी देवघर स्वच्छ करायचं आहे. सर्व देव आपल्याला पंचामृताने अभिषेक घालून त्या देवांची आपल्याला पूजा करायची आहे. देवपूजेत लागणारी भांडी आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. बराच वेळेस अमावस्याला शुभ कार्य करण्यासाठी निषिद्ध मानले जाते, पण काही खास तिथीवर आलेली अमावस्या ही महत्त्वपूर्ण असते. त्या दिवशी काही उपाय केल्याने त्याचे विशिष्ट फळ आपल्याला मिळते. देवपूजा झाल्यानंतर घरातील मुख्य दरवाजावरती हळदीमध्ये थोडं गंगाजल मिश्र करून त्या हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही शुभलाभ लिहिलं तरी चालेल, पण इथे माझ्या दरवाजावर शुभलाभ मी चिटकवलेले आहे, तर मी इथे हळदीच्या सहाय्याने स्वस्तिक काढणार आहे. स्वस्तिक बनवल्यानंतर त्यावर कुंकूही लावायचं आहे. त्यानंतर तुपाच्या दिव्याने दरवाजाला ओवाळायचे आहे. त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकून आपण आपला घराचा उंबरठा आधी स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर हळदीमध्येही थोडंसं गोमूत्र आणि पाणी टाकून त्याचं लेपन आपल्याला न विसरता प्रत्येक अमावस्येला करायचं आहे.
आपण मंगळवार असो किंवा शुक्रवार असो उंबरठ्यावरती असं हळदीचं लेपन करतच असतो, पण अमावस्येच्या दिवशी तुम्ही नक्कीच हे लेपन करा. बाहेरील नकारात्मकता ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत नाही, म्हणून उंबरठ्यावर असं हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याला धूप आणि दीप दाखवायचा आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं, रांगोळी काढायची आहे आणि या दिवशी संध्याकाळी ईशान्य कोपऱ्यात आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. अमावस्येच्या संध्याकाळी आपल्याला हा दिवा मुख्य दरवाजाबाहेर लावायचा आहे. तर आता आपण स्वयंपाकघरात काय करायचं आहे ते पाहूया. तर इथं आता स्वयंपाकघरात माझा किचन ओटा स्वच्छ करून घेतलेला आहे. मी गॅसची शेगडीही स्वच्छ करून घेतलेली आहे. तर एका वाटीत थोडीशी हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करून त्या हळदीने आपल्याला स्वयंपाकघरात वरच्या भिंतीवर स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर कुंकू लावून घ्यायचं आहे. तर इथं पहा, गॅसच्या शेगडीची मी अशी पूजा करून घेणार आहे. तिथेही मी स्वस्तिक काढून घेतलं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घेतले आहे. त्याचबरोबर माझ्याकडे इथे एक छोटीशी मातीची चूल आहे, तिचीही मी पूजा करून घेतली आहे. आपल्या स्वयंपाकघरात आपल्याला न विसरता एक पाण्याचा घडा ठेवायचा आहे. त्या घड्याचीही आपल्याला न विसरता हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्या घड्यात भरलेलं पाणी तुम्ही पिण्यासाठी किंवा स्वयंपाकासाठी वापरू शकता. अमावस्येच्या दिवशी आपल्याला तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. या दिवशी आपल्याला बिना मिठाचा भात शिजवायचा आहे, म्हणजे आपण या भाताच्या साहाय्याने आपल्या घराची दृष्ट काढणार आहोत. तर इथं पहा, मी भात शिजवून घेतलेला आहे. तर याच्यावरती थोडंसं दही घालायचं आहे. तर हे दही आपण भातामध्ये मिक्स करून घेऊया. आता हा दही भात आपल्याला सर्व घरामध्ये फिरवायचा आहे, म्हणजे आपल्याला घराची नजर काढायची असते. घरातील लहान मुलं असतील त्यांच्यावरूनही आपल्याला हा भात उतरवायचा आहे. तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर हा उतरवलेला भात तुम्हाला घराच्या चारीही बाजूला फेकायचा आहे, पण आता फ्लॅट सिस्टीममुळे असं करू शकत नाहीत. प्रत्येक भिंतीला आपण असा भात लावणार आहोत आणि 2 ते 3 वेळा तो उतरवणार आहोत.
त्याचबरोबर तुम्हाला न चुकता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे आणि नंतर हा उतरवलेला भात आपल्याला गॅलरीत पक्ष्यांना खायला ठेवायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही अमावस्येला काही छोट्या मोठ्या गोष्टी केल्याने तुमच्या घरातील निगेटिव्हिटी दूर होऊन सकारात्मकता वाढेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.